नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
शिवसेना आयुष्यभर मुस्लिमांविरोधात राहिली, पण कोकणातील मुसलमान हे आमच्या सोबतच आहेत आणि राहतील, असा विश्वास खासदार नारायण राणे यांनी व्यक्त केला आहे. या लोकसभा निवडणुकीत मुस्लिमांसह मराठा आणि मागासवर्गीय या सर्वांनी मला मतदान केल्याचं राणे म्हणाले. कुडाळ इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते. पाहुयात.
मुस्लिम मला तर मुस्लिम असो, आता मीच मराठा, मग मराठा माझ्या विरुद्ध का जातील किंवा अजून मागासवर्गीय, सगळ्यांनी मला मतदान केलं आणि मी असं म्हणणार नाही. शिवसेना आयुष्यभर मुस्लिमांविरुद्ध, ते मुस्लिम शब्द पण बोलत नाही, तो शब्द मी बोलू इच्छित नाही. मातोश्री त्या शब्दाला काय बोलतात मुसलमान लोकांना ते मला माहिती आहे. त्यांच्या विरोधात आत्तापर्यंत शिवसेनेने त्यांना विरोध केला, कुठल्या जातीविरुद्ध केला नाही, गुजराती लोकांविरुद्ध केला, दाक्षिणात्यांविरुद्ध केला, नॉर्थ इंडियन विरुद्ध, शिवसेनेने सगळ्यांविरुद्ध केला. आता शेवटी आले, आता मियाबाई झाले, आता उद्धव मिया म्हणतात त्यांना, तुम्हाला नाव माहीत नसेल तर बघ, उद्धव मिया. मग त्यामुळे ते असेच बोलणार. सपोर्ट आमच्या इकडे मी सांगेन, कोकणातली मुसलमान हे आमच्या सोबत आहेत आणि राहतील. आणि भारत आम्ही माननीय मोदी साहेब पंतप्रधान आहेत, त्या भारत एक संघ राहावा. त्यामुळे मतदानाच्या निमित्ताने भारताबद्दल हे भारतात वेगळे विचार कोणी मनात आणू नये असं मला वाटतं.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.